चळवळीमध्ये इतके बलाढ्य नेते असताना, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचंच वर्चस्व चळवळीवर असताना आजचा तरुण उदासीन आहे. त्याला त्याच्या ज्या इच्छा, आकांक्षा, पॉलिटिकलमध्ये करिअर करण्याची त्याची जी संधी होती ना, ही सगळी संधी ह्या प्रस्थापित स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेणाऱ्या लोकांनी हिरावून घेतलेली आहे. आणि त्यामुळं त्याला आता anandraj ambedkar साहेबांचा पर्याय म्हणजे एक नवीन आशेचा किरण वाटतोय. आणि हा आशेचा किरण कुठंतरी त्याला पॉलिटिकली इस्टॅब्लिश करेल अशी त्याची भावना झालेली आहे. म्हणून तो आता आंबेडकर साहेबांकडं चळवळीमधला एक नवीन पर्याय म्हणून पाहतोय आणि तो यशस्वी पर्याय म्हणून पाहतोय. तो फक्त पर्याय म्हणून पाहत नाही. आतापर्यंत सगळ्याच पॉलिटिकल पक्षांनी जे स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेतात, मुळात त्यांचा आणि आंबेडकरवादाचा काही संबंध नाही, मुळातच बाबासाहेबांच्या चळवळीशी त्यांचा काही संबंध नाही. अशा लोकांनी आतापर्यंत आमच्या तरुणांच्या आयुष्याची नुसती राखरांगोळीच केलेली आहे. मोर्चे काढा, आंदोलनं करा, केसेस घ्या. केसेस घेतल्याच्या नंतर आता तुम्हाला मी जास्त लांबचं उदाहरण देत नाही. आपण जरी आर्थिक कितीही सक्षम झालो तरी न्यायालयाच्या ज्या काही लढाया असतात ह्या लढत असताना जो आर्थिक भुर्दंड बसतो ना त्या कुटुंबावर, जो त्रास होतो ना त्याला, तो मी सुद्धा भोगलेला आहे, नाही अशातला भाग नाही आहे. आत्ताच काल परवाचं उदाहरण आपण घेऊ. आर एस एसच्या विरोधामध्ये मोर्चा काढणाऱ्या विद्यार्थ्यांवर, म्हणजे त्या तरुणांवर आर एस एसने गुन्हे दाखल केलेत. आता काल परवा तर त्यांना अटक सुद्धा झाली वाटते. तर ह्या मुलांच्या भविष्याचं काय आहे उद्या, है ना? अशी कितीतरी भविष्य उद्ध्वस्त केलेली आहेत ह्या चळवळीमध्ये काम करण्याच्या नादाखाली आमच्या तरुणांची, है ना? चळवळीमध्ये काम करणं म्हणजे गुन्हे घेणं, चळवळीमध्ये काम करणे म्हणजे जेलमध्ये जाणं, चळवळीमध्ये काम करणं म्हणजे रस्त्यावर येऊन निषेध व्यक्त करणं. या पलीकडे जर चळवळीचा अर्थ दुसरा काही होऊच शकत नसेल तर मला वाटतं ही बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ असूच शकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या अख्ख्या आयुष्यामध्ये त्यांच्या कुठल्याही कार्यकर्त्यावर महाडचा जर सत्याग्रह सोडला तर साधा गुन्हा सुद्धा दाखल नाही है ना. महाडच्या सत्याग्रहाच्या प्रकरणामध्ये डायरेक्ट कोर्टामध्ये खटला चालला, त्याच्यामुळं त्याला एक आपण बाजू देऊ, पण इतर कुठल्याही बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये कायद्याला हातामध्ये घेऊन किंवा कायद्याला पायदळी तुडवून कधीच कुठली संघटना झाली नाही. आणि भविष्य मुळात महत्वाचा मुद्दा काय आहे, चळवळ ही तरुणांचं भविष्य उज्ज्वल करणारी असली पाहिजे. मग ती पॉलिटिकल असो किंवा सोशल असो. सोशल चळवळीतून उदयास येणारा जो तरुण असतो, आता तुम्ही संघाचंच उदाहरण घ्या. अरे संघाचा अटल बिहारी वाजपेयी नावाचा व्यक्ती जो भारताचा प्रधानमंत्री होऊन गेला, इव्हन मोदी सुद्धा आज भारताचे प्रधानमंत्री आहेत. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल की हे संघाच्या शाखेचे एकेकाळचे वार्ड अध्यक्ष होते. अटल बिहारी वाजपेयी वार्ड अध्यक्ष पदापासून काम सुरुवात केली होती. म्हणजे तुमच्या ज्या सामाजिक संघटना आहेत, तुमच्या ज्या पॉलिटिकल संघटना आहेत, ही तुमच्यातली माणसं जर पॉलिटिकली यशस्वी होऊ देत नसतील किंवा करू शकत नसतील तर खरं तर अशा राजकीय आणि सामाजिक संघटना बारूद लावून उडवून दिल्या पाहिजेत. मुळात आमच्या संघटना आणि पक्ष जे आहेत हे तरुणांचं करिअर बर्बाद करण्यासाठी तयार झाल्यात का तरुणांना पॉलिटिकल संधी यशस्वी करण्यासाठी तयार झाल्यात, हा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यामुळं फ्रस्ट्रेट झालेला तरुण केसेस अंगावर, कोर्टाच्या चक्रा, पोलीस स्टेशनच्या चक्रा, मोर्चे, आंदोलन, निषेध, हे सगळं करून एकंदरीत आउटपुट काय आहे तर आउटपुट झिरो आहे. त्यामुळं फ्रस्ट्रेशन फ्रस्ट्रेशन मध्ये आलेला हा तरुण आता anandraj ambedkar यांच्याकडं एक नवीन आशा म्हणून पाहतोय, नवीन आशेचं किरण म्हणून पाहतोय, है ना. तर त्यामुळं पॉलिटिकल अपॉर्च्युनिटीज ज्या असतात ना, ह्या जर योग्य वेळी योग्य तरुणांना संधी मिळवून जर दिली नाही तर अशा पॉलिटिकल अपॉर्च्युनिटीज आणि संधींचा उपयोग काय होणार आहे. मागची जवळपास पंधरा ते वीस वर्षे झालं, चाळीस वर्षे झालं समजा आपण आपल्या आंबेडकरी पक्षांना मोठं करतोय, त्यांना मतं देतोय, पैसे देतोय, त्यांच्यासाठी आंदोलन मोर्चे करतोय. एवढं सगळं करून जर त्याचा राष्ट्रीय अध्यक्ष एकच व्यक्ती वर्षानुवर्ष होत असेल, राष्ट्रीय महिला अध्यक्ष एकच व्यक्ती त्याची बायको महिला वर्षानुवर्ष होत असेल किंवा त्यांचा मुलगा प्रेझेंट केला जात असेल, वर्षानुवर्ष तेच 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 होत असेल, तर इतर लोकांनी आपल्या पक्षामध्ये का काम करावं, है ना. म्हणजे एखादा गोपीचंद पडळकर असेल किंवा सुषमा अंधारे असतील किंवा आपल्या चळवळीमधून वाढलेली लोक बाहेरच्या चळवळीमध्ये जाऊन म्हणजे इतरांच्या चळवळीमध्ये जाऊन त्यांचं पॉलिटिकल करिअर यशस्वी करतायत आणि आपल्या चळवळीमध्ये काम करणारे तरुण वर्षानुवर्ष तिथंच आहेत, तिथंच खितपत पडलेले आहेत, हे कुठंतरी आता तरुणांना कळायला लागलेलं आहे, है ना. ते भावनेच्या आहारी त्यांचा जो वैचारिक खून केला जात होता, त्यांना जे सडून मारलं जात होतं, त्यांना जे निग्लेक्ट केलं जात होतं, हे निग्लेशन आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून त्यांनी आता anandraj ambedkar साहेबांचा मार्ग स्वीकारलेला आहे. कारण आनंदराज आंबेडकरांचा मार्ग हा पॉलिटिकली तरुणांना इस्टॅब्लिश करणारा मार्ग आहे.
पॉलिटिकल संधी जोपर्यंत आपल्या तरुणांना मिळणार नाही तोपर्यंत तो पुढे जाणार नाही. म्हणजे इतरांनी नगरसेवक व्हायचं, आमदार व्हायचं, खासदार व्हायचं, मंत्री व्हायचं, इव्हन सगळंच पॉलिटिकली श्रेय त्यांनी घ्यायचं आणि आपल्या तरुणांनी वर्षानुवर्षे फक्त जोडेच उचलत हिंडायचं, जयघोषच देत हिंडायचा, मोरे मोर्चे नारे हेच करत राहायचं. यालाच जर चळवळीचं, यालाच चळवळ असं नाव दिलेलं आहे, मुळात हीच जर अशी चळवळ असती तर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला पार्लमेंटरी डेमोक्रेसी देऊन तुमचा तुमच्यासाठी जे काही पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन तयार केलेलं आहे ते तयारच केलं नसतं. काय गरज होती तुम्हाला मोर्चेच काढायचे, आंदोलनच करायचे आहेत आणि आहे तिथंच राहायचं आहे, तुम्हाला संसदेत जायचंच नाही, विधिमंडळात जायचंच नाही, म्हणजे कायदे मंडळामध्ये तुम्हाला जायचंच नाही. मग तुमच्यासाठी ज्या रिझर्व्ह सीट्स तिथं ठेवलेल्या आहेत त्या बाबासाहेब आंबेडकरांनी ठेवल्याच नसत्या. तिथं रिझर्व्ह सीट बाबासाहेब आंबेडकरांनी का ठेवल्यात की माझी लोक इथं येतील आणि इथं आल्याच्या नंतर माझ्या लोकांना न्याय देतील, ही त्या मागची भावना आहे. आणि मागचे साठ सत्तर वर्ष झालं ही साधी भावना जर आपल्या मूर्ख लोकांना कळत नसेल आणि कळून सुद्धा त्यांना तिथपर्यंत जाण्याचा मार्ग जर नेतृत्व दाखवत नसेल तर असं नेतृत्व चळवळीसाठी मारक आहे. ही बाब आता खरं तर बौद्ध तरुणांच्या लक्षात आलेली आहे आणि म्हणून ते आता पॉलिटिकली संधी शोधण्याच्या प्रयत्नामध्ये होते. त्यातच आनंदराज आंबेडकरांची एंट्री झाली आणि या एंट्रीनी त्यांच्या पॉलिटिकल आशा बळावल्या आहेत. त्यांना आता राजकीय महत्व, पॉलिटिक्सचं महत्व कळायला लागलेलं आहे. म्हणून ते anandraj ambedkar यांच्या रिपब्लिकन सेनेचा झेंडा घेऊन आता विधिमंडळाकडे, कार्यकारी मंडळाकडे निघण्याचा प्रयत्न करत आहेत. बाकीचे जे सगळे झेंडे आहेत हे फक्त निवडणुकीपुरते हातात घ्यायचे आणि निवडणुका झाल्या की टाकून द्यायच्या, ही वर्षानुवर्ष चालत आलेली निराशा, फ्रस्ट्रेशन हे आता तो सोडून देऊन हा झेंडा विधिमंडळांमध्ये घेऊन जाण्याच्या तयारीत लागलेला आहे. आणि आनंदराज आंबेडकरांची मूळ भूमिकाच ही आहे की आपल्या तरुणांनी विधिमंडळामध्ये गेलं पाहिजे. विधिमंडळामध्ये आपण एकटं लढून जाऊ शकत नाही. एकट्याचे प्रयोग आतापर्यंत भरपूर झाले, बर्बादी सुद्धा झाली, आउटपुट काहीच नाही. आम्ही इतकी मतं घेतली, आम्ही तितकी मतं घेतली, अशा पद्धतीचा नेहमीच आव आणायचा आणि दर पाच वर्षाला लोकांना मूर्ख बनवायचा हा एक प्रपोगंडा महाराष्ट्रामध्ये चालतो. मित्रांनो, एका मताने जरी एखादा उमेदवार जिंकला ना तर दुसऱ्या पराजित उमेदवाराला एक मत जरी कमी असलं आणि पन्नास लाख जर मत त्यांनी घेतले असले ना, त्या पन्नास लाख मतांचं व्हॅल्युएशन झिरो आहे.
साध्य काहीच होणार नाही त्याच्यातून, कारण इथली जी रिप्रेझेंटेटिव्ह सिस्टम आहे, व्होटिंग सिस्टम जी आहे, ही सिस्टम वेगळी आहे. त्यामुळे जो जिता वही सिकंदर. आता इथून पुढं फक्त जिंकण्यासाठीच लढाया लढायच्या आहेत, हरण्यासाठी लढाया लढायच्या नाही. दुसऱ्याला हरवून आपलं भलं होणार नाही. बरीच लोक यावेळेस आपण त्यांना हरवू, पुढच्या वेळेस आपण जिंकू अशा भ्रमात असतात. ते कदापि सध्य साध्य होत नाही. आपण एखाद्याची कबर खोदतोय याचा अर्थ आपली सुद्धा कोणीतरी खोदतोय, हा त्यातून उद्देश बाहेर निघतो आणि साध्य तेच होतं. आपण एखाद्याची कबर खोदतो, आपण आज एखाद्याला पाडतो, पुढच्या निवडणुकीमध्ये तो आपल्याला पाडण्यासाठी काम कशाहून करणार नाही. त्यामुळं हे पाडापोडीचं आणि मायनस होण्याचं राजकारण आता आपण बंद केलं पाहिजे आणि प्लसचं राजकारण आता सुरू केलं पाहिजे. आणि प्लसचं राजकारण फक्त आणि फक्त anandraj ambedkar करू शकतात, कारण त्यांना आपल्या तरुणांमधलं political calibre, political talent, political आपल्या तरुणांमध्ये असणारी इच्छा आकांक्षा ही कळालेली आहे, जी इतरांना कळाली नव्हती. त्यामुळं आपल्या तरुणांना पॉलिटिकली संधी देण्यासाठी anandraj ambedkar साहेबांनी घेतलेला पुढाकार हा खरं तर इथल्या वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष वंचित राहिलेल्या तरुणाला कुठंतरी मुख्य प्रवाहामध्ये, ह्या डेमोक्रेटिक सिस्टमच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी हा निर्णय योग्य आहे. आणि म्हणून इथला सगळाच तरुण आता रिपब्लिकन सेनेच्या मार्गाने निघालेला आहे. लोक टीका करतील, टिप्पण्या करतील, कारण त्यांना त्यांची घरदारं चालवायची आहेत, त्यांना त्यांचा व्यवसाय सुव्यवस्थितपणे चालवायचा आहे आणि निवडणुकांमध्येच तो व्यवसायाचं भांडवल तयार करण्याची संधी त्यांना असते. त्यामुळं आपण बीजेपीला सत्तेवर आणणार आणण्यासाठी काम करतोय, शिवसेनेला सत्तेवर आणण्यासाठी काम करतोय, अशा पद्धतीच्या वल्गना केल्या जातील. त्यांना असं सरळ उत्तर द्या, शिवसेना बीजेपी सत्तेवर आली तरी चालेल, पण त्यांना त्यांच्यासोबत आम्हालाही सत्तेवर यायचं, सत्तेवर आम्हालाही यायचंय. तुमच्यासारखं सत्तेपासून लांब राहून नुसत्याच शहाणपणा शिकवायच्या नाहीयेत. निवडणुका आल्या की घबाड जमा करायचं आणि पाच वर्ष फक्त कार्यकर्त्यांना मूर्ख बनवत ठेवायचं, हा जो चळवळीच्या नावाखाली पॉलिटिकल धंदा चाललाय, हा धंदा कुठेतरी बंद झाला पाहिजे. आपल्या सुद्धा तरुणांना राजकीय अक्षा आकांक्षा आहेत, इच्छा आहेत, त्यांना सुद्धा आमदार, खासदार, नगरसेवक बनावं वाटतंय आणि ते बनवण्यासाठी खरं तर आंबेडकर anandraj ambedkar यांच्या चळवळीशी ते जोडत आहेत असं वाटतंय.